पनवेल महानगरपालिका हद्दीतील पाणीपट्टी करावरील शास्तीमध्ये सवलत लागू करून शंभर टक्के शास्ती माफ करण्याची मागणी पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पनवेल महापालिका स्थापन होऊन नऊ वर्षे पूर्ण झाली आहे. पनवेल महापालिकेमार्फत सध्या मालमत्ता धारकांसाठी अभय योजना लागू केली असून या योजनेचा नागरिक मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहेत. त्यामुळे पनवेल महापालिकेचे थकीत मालमत्ता कर देखील जमा होण्यास मदत होत आहे. याच धर्तीवर पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांकडून पाणीपट्टी करावरील शास्ती माफ करण्यासाठी देखील अभय योजना लागू करावी अशी मागणी होत आहे. त्यामुळे पाणीपट्टी करावरील ही शास्ती शंभर टक्के माफ करण्याकरिता महापालिकेकडून अभय योजना लागू करणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून नागरिक वेळेत पाणीपट्टी बिले भरतील आणि महापालिकेला थकीत पाणीपट्टी कर जमा होण्यास मदत होऊन उत्पन्नात देखील भर पडेल. या सर्व विषयाचे महत्त्वपूर्ण गांभीर्य लक्षात घेता पनवेल महानगरपालिका हद्दीतील पाणीपट्टी करावरील शास्तीमध्ये सवलत देण्यासाठी अभय योजना लागू करून शंभर टक्के शास्ती माफ करण्याकरिता पनवेल महानगरपालिका प्रशासनाकडून लवकरात लवकर योग्य ती उपाययोजना करण्यात यावी, असेही माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी निवेदनात अधोरेखित केले आहे.